इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी शिष्यवृत्ती ऑनलाईन शिक्षणाची सुविधा तयार करण्यासाठी पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि पुणे जिल्हा गणित अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक सप्टेंबरपासून शिष्यवृत्तीचे तास सुरू करत आहोत. महाराष्ट्रातील अतिशय तज्ज्ञ शिक्षक या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यासाठी आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, मी स्वतः जिल्हा अध्यक्ष नंदकुमार सागर, सचिव प्रसाद गायकवाड सर आणि सर्व गणित अध्यापक संघटनेचे पदाधिकारी याच्यासाठी पूर्ण सज्ज झालेले आहेत. आणि हे उत्तम पद्धतीचं महा पुणे जिल्ह्यातील तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीचं उत्तम ज्ञान मिळण्यासाठी क्रिएटिव्ह कॉम्प्युटर्स दौंड यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. याचा फायदा निश्चितच पुणे जिल्ह्यातील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांसाठी होईल आणि पुणे जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती घेण्यासाठी पात्र ठरतील असा मला विश्वास आहे. त्यामुळे या संपूर्ण ऑनलाईन तासिकेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शाळांनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार. पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गुणवत्ता संवर्धन अभियान अंतर्गत इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी शिष्यवृत्ती अभ्यास वर्गाचे आयोजन केलेलं आहे. सदर उपक्रम हा ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अतिशय चांगल्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे भविष्यातील सर्व स्पर्धा परीक्षांची पायाभरणी आहे. शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल हा शाळेचा मानबिंदू ठरत आहे आणि यासाठीच ग्रामीण भागातील मराठी माध्यमातील सर्व शाळांसाठी एक अतिशय चांगला हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील अभ्यासू, अनुभवी आणि तज्ज्ञ असे मार्गदर्शक या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या प्रकल्पामुळे नक्कीच ग्रामीण भागातील मराठी माध्यमातील सर्व शाळांचा शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी संख्येचा आलेख उंचावण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.
नमस्कार, उल्हास मिसाळ, संचालक, क्रिएटिव्ह नॉलेज अकॅडमी दौंड. पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ व पुणे जिल्हा गणिताध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी व सात आठवी शिष्यवृत्ती गुणवत्ता वाढ अभियानासाठी सॉफ्टवेअरचे सपोर्ट करत असताना विशेष आनंद होत आहे. या सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये आपण एक ॲप तयार केलेला असून त्या ॲपच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने या वर्गामध्ये जॉईन होता येणार आहे. त्याचबरोबर या वर्गातील पाठीमागचे जेवढे झालेले वर्ग आहेत त्याची उजळणी करता येणार आहे. त्याचबरोबर काही सराव परीक्षा असतील किंवा इतर उपयुक्त साहित्य आहे, या सगळ्यांचा एकत्रितरित्या उपयोग करता येणार आहे. तर या उपक्रमासाठी या ॲपच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना दररोज ऑनलाईन पद्धतीनं या वर्गासाठी जॉईन होता येणार आहे. मागच्या पाठांची उजळणी करता येणार आहे, वेळोवेळी टेस्ट देता येणार आहे. तर ह्या ॲपचा उपयोग सर्व विद्यार्थ्यांना खूप सुंदर पद्धतीने होणार आहे व त्यांना या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चांगलं यश मिळण्यासाठी या सॉफ्टवेअरचा उपयोग होणार आहे. तर हे सॉफ्टवेअर वापरण्यासाठी सर्व विद्यार्थी आणि जे मार्गदर्शक करणारे शिक्षक आहेत या सर्वांसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी प्रसाद गायकवाड, सचिव, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ. इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल उत्कृष्ट लागला म्हणजे त्या शाळेची गुणवत्ता चांगली असं समजलं जायचं. परंतु गेल्या काही वर्षामध्ये शाळेतील शिष्यवृत्तीमध्ये किती विद्यार्थी पात्र झाले आहेत यावर त्या शाळेची गुणवत्ता ठरवली जाते. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील विद्यार्थी अतिशय गुणवंत आहेत. त्यांना जर उत्कृष्ट मार्गदर्शन मिळालं तर असे विद्यार्थी गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवू शकतील असं हेतू ठेवून पुणे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, पुणे जिल्हा गणित अध्यापक संघ यांनी शिष्यवृत्ती गुणवत्ता वाढ अभियान सुरू करण्याचं ठरवलं. गेली दोन वर्ष या अभियानासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि ते ह्या वर्षी हे अभियान हे सुरू होते याचा मनस्वी आनंद आम्हा सर्वांना आहे. ज्या शाळेतील किंवा ज्या शिक्षकांचे विद्यार्थी सातत्याने शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवत आहेत अशा शिक्षकांचे मार्गदर्शन अशा विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याचबरोबर या मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांना अतिशय चांगला उपयोग होईल अशी मला खात्री आहे. या हे अभियान कसं असेल या संदर्भामध्ये सन्माननीय अध्यक्ष नंदकुमार सागर सर तसेच समन्वयक किशोर बोरसे सर, पांडुरंग पांडेकर सर, त्याचबरोबर या अभियानाची तांत्रिक बाजू सांभाळणारे उल्हास मिसाळ सर यांनी अतिशय सविस्तरपणे आपल्या सर्वांना माहिती दिलेली आहे. मी या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनींना विनंती करतो की आपण या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक चांगली सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावी. मी खात्री देतो की नक्कीच आपल्या शाळेच्या शिष्यवृत्तीचा निकाल उत्कृष्ट लागेल. धन्यवाद.